भोकरदन तालुक्यातील पारध येथे चोरांचे सत्र सुरूच. मागील 3 वर्षापासून चोरी करणे चालूच. पारध पोलीस स्टेशनचे दुर्लक्ष. पारध गावातून बैलजोड्या गायब, अजून पत्ताच लागला नाही. पारध येथे सलग सारखे 3 दिवस चोराचे सत्र सुरूच. पारध येथील 2 शेतकऱ्यांच्या मोटरसायकली, सायकल, गाड्या रात्रीच्या सुमारास चोरीला गेल्या आहे. पारध येथील शेतकरी संजय बाळू लोखंडे यांची HF deluxe गाडी चोरीला गेली, तर संजय तेलंगणे यांची एक प्लेटिना अशा दोन्ही गाड्या चोरीला गेल्या आहे. चोरीला गेलेल्या बैलजोडीच्या व या दोन्ही गाड्यांचा पोलिसांनी शोध घ्यावा अशी मागणी शेतकऱ्याकडून होत आहे.
आमच्या इथं आज चोरी झाली 395 या गट क्रमांकावर वालसावंगी रोडवर या संजय किसनराव देशमुख यांच्या शेतात आमचे बैल चोरी गेले. आमचं नुकसान झालं 70 ते 80 हजार रुपये त्याची भरपाई. अज्ञात 70 ते 80 हजार रुपये आमचं नुकसान झालेलं आहे. अज्ञात व्यक्तींनी आम्ही रात्री काही कारणास्तव झोपायला आलो नाही, त्याच्यामुळे आमचं रात्री नुकसान झालेलं आहे 70 ते 80 हजार रुपये.
माझं नाव संतोष विठ्ठलराव देशमुख, मी राहणार पारध, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. रात्री मध्यरात्री इथं अशी घटना घडली की आमचं गोठा इथं रोड खेटवण्याची वालसावंगी रोडला, माझा गट क्रमांक 395, इथं मध्यरात्री अज्ञात व्यक्तीने चोरी स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवली. त्यांनी सकाळी येऊन पंचनामा केला आणि त्यांना आम्ही तक्रार नोंदवली. माझं एवढंच म्हणणं आहे की आमची चोरी जर कोणाला आढळली तर आम्हाला तात्काळ संपर्क साधावा.